मीराचं लग्न ठरलं होतं आणि लग्नाचा दिवसही जवळ आला होता. हे स्थळ तिच्या वडिलांच्या एका जवळच्या मित्राच्या नातेवाईकांकडून आलं होतं. मुलाचं नाव दीपक. शिक्षित, सुशिक्षित आणि स्थिर नोकरीत असलेला. मुलगा चांगला वाटत असला तरी आपल्या एकुलत्या मुलीचं भविष्य ठरतंय या विचारानं मीराचे वडील थोडे साशंक होते. त्यांनी ज्यांनी हे स्थळ सुचवलं होतं त्या मित्राला सोबत घेतलं आणि दीपकला पाहण्यासाठी त्याच्या मल्टीनॅशनल कंपनीत गेले. कंपनीत पोहोचल्यावर रिसेप्शनवर कळलं, दीपक एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये आहे आणि ती मीटिंग संध्याकाळपर्यंत चालणार होती, कारण बाहेरून काही प्रतिनिधी आलेले होते. तेव्हा मीराचे वडिलांचे मित्र म्हणाले, अहो, निदान इतकं तरी समजलं की दीपक नावाचा मुलगा इथे खरंच काम करतो. मग अजून काय बघायचं? हेच ना बघायचं होतं की तो अस्तित्वात आहे की नाही. संपतरावांना मित्राचं म्हणणं पटलं. ते मनाशी म्हणाले, मुलाला तर आधीच बघितलं आहे, आता त्याची कंपनीही पाहिली, मग घरी परत जायला काय हरकत? असं ठरवून ते दोघं परत आले. घरात आनंदाचं वातावरण होतं. थोड्याच दिवसात मीराचं आणि दीपकचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं. मीरा ही आई-वडिलांची एकुलती एक मुलगी असल्याने त्यांनी लग्नात काहीही कमी ठेवली नाही. सोन्याने मढवलेली, डोळ्यात स्वप्न घेऊन ती सासरी निघाली. सासरी पोहोचल्यावर तिचं स्वागतही राजेशाही थाटात झालं. सगळे प्रेमाने वागत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा उठून स्वयंपाकघरात गेली, तेव्हा तिला आपल्या वयाचीच एक मुलगी तिथं काम करताना दिसली. तिनं सासूबाई सावित्रीताईंना विचारलं, आई, ही मुलगी कोण? सावित्रीताई हसून म्हणाल्या, अगं मीरा, ही माझ्या माहेरची आहे. गरीब घरातली मुलगी आहे, म्हणून घरातल्या कामांना हातभार लावते. मी विचार केला यामुळे तिलाही मदत होईल आणि आपल्यालाही सोय होईल. सासूबाईंचं बोलणं ऐकून मीरा हसली, आई, हे तर तुम्ही खूप चांगलं केलंत. दिवसभर मीराचा मूड छान होता. संध्याकाळी ती फोनवर आईशी गप्पा मारत असताना तीच मुलगी खोलीत आली आणि म्हणाली, बेडशीट आणि टॉवेल धुण्यासाठी घ्यायचे होते. मीरा हसून म्हणाली, हो घे ना, पण तुझं नाव तरी सांग. थोडा वेळ माझ्याजवळ बस. नको, मला अजून खूप कामं आहेत, ती मुलगी घाबरत म्हणाली. मीरा पुन्हा हसली, अगं, तू माझ्याच वयाची आहेस, नाव तरी सांग. तेवढ्यात सावित्रीताईंचा आवाज आला, अगं, तू कुठे गेलीस? आवाज ऐकून ती दचकली. हो आले, असं म्हणत तिनं बेडशीट आणि टॉवेल उचललं. मीरा पुन्हा म्हणाली, अगं, पण नाव तरी सांग ना. ती धावत बाहेर पडत म्हणाली, नंदा आहे.
थोड्याच वेळानंतर जेवणाच्या टेबलावर मीराने सहज विचारलं, ही नंदा एवढी लाजते का? तेव्हा दीपक शांतपणे म्हणाला, ती गावी राहत होती, थोडी अबोल आहे, म्हणून जास्त बोलत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा नंदाजवळ गेली आणि म्हणाली, आजपासून मी पण स्वयंपाकघरात येणार आहे. आपण दोघी मिळून कामं करूया. त्यामुळे कामं पण लवकर होईल आणि आपल्याला बोलायलाही वेळ मिळेल. मी पण या घरात नवीन आहे. तू माझ्या वयाचीच आहेस, म्हणून आपण चांगल्या मैत्रिणी होऊया. तेवढ्यात सावित्रीताई म्हणाल्या, अगं मीरा, ती जास्त बोलत नाही, तिचा स्वभाव शांत आहे. नंदाने सावित्रीताईंकडे पाहिलं आणि काहीही न बोलता स्वयंपाकघरातून बाहेर निघून गेली. मीराने सावित्रीताईंकडून रवा, तूप आणि सुके मेवे घेतले आणि प्रेमाने शिरा बनवला. सुगंधानेच घर भरून गेलं होतं. मीराने बनवलेला शिरा सर्वांना इतका आवडला की प्रत्येकानं तिचं कौतुक केलं. सावित्रीताई हसत म्हणाल्या, मीरा, मी तुझ्यासाठी एक साडी आणि अंगठी घेतली आहे. तू जेव्हा माहेरी जाशील ना, तेव्हा देईन तुला. आत्ता माझ्या कपाटात ठेवली आहे. मीरा थोडी संकोचून म्हणाली, आई, याची काय गरज होती? संध्याकाळी दीपकने विषय काढला, मीरा, मी विचार करत होतो आणि आई-बाबांनाही वाटतं की तुझे दागिने बँकेत ठेवावेत. सध्या बाहेरचं वातावरण चांगलं नाही. लग्न झालं आहे, त्यामुळे घरात पैसे, दागिने आहेत हे लोकांना माहीत असणारच. म्हणून सावध राहिलेलं बरं. मीरा शांतपणे म्हणाली, हो, बरोबर आहे. मलाही काळजी लागून राहणार नाही. पुन्हा पुन्हा कपाट उघडून पाहणं म्हणजे त्रासाचं वाटतं. असं म्हणून तिनं कपाट उघडून सगळे दागिने बाहेर काढले आणि दीपककडे दिले. दिवस जात होते. मीरा आणि नंदा दोघी मिळून घरातील कामं करत असत. मात्र मीराला एक गोष्ट सतत जाणवत होती. घरात सासूबाई, सासरे किंवा दीपक जवळ असले की नंदा अक्षरशः गप्प बसायची. पण ते कोणीही नसले की ती मनमोकळं बोलायची. मीराला वाटलं, बहुतेक ती माझ्या वयाची आहे म्हणून माझ्याशी मोकळेपणानं बोलते आणि घरातल्या लोकांना थोडं घाबरते. त्या दिवशी तिनं ही गोष्ट आईला फोनवर सांगितली, आई, नंदा माझ्याशी तर अगदी मनमोकळं बोलते, पण घरातल्यांसमोर एकदम चूप राहते. आई म्हणाली, अगं मीरा, कदाचित ती गावी वाढलेली असेल आणि शहरात नवीन लोकांत आल्यामुळे घाबरत असेल. तू तिच्याशी प्रेमाने वाग, तिच्यावर ओरडू नकोस. हो आई, म्हणून मीराने फोन ठेवला. ती नंदाकडे वळून म्हणाली, घरातले सगळे कुठे आहेत? नंदाने काही न बोलता फक्त डोळ्याने इशारा केला, सगळे लोक खोलीत आहेत. मीरा तिकडे गेली. पण तिचं अचानक आत येणं सगळ्यांना इतकं अनपेक्षित वाटलं की ते क्षणभर दचकलेच. मीराने थोडंसं हसत विचारलं, मला पाहून एवढे दचकलात का? आणि काय एवढं बोलत होता सगळे?
सावित्रीताई शांतपणे म्हणाल्या. काही नाही गं, आज काय स्वयंपाक करायचा ह्याचं बोलणं चाललं होतं. अच्छा ठीक आहे, मीरा म्हणाली. नंदाने चहा तयार केला आहे, चला सगळे मिळून चहा घेऊया. सावित्रीताई म्हणाल्या, हो, तू जा, आम्ही येतो. मीरा बाहेर आली, पण तिच्या मनात काहीतरी सलत राहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा आणि नंदा कामं आवरत होत्या. मीरा म्हणाली, आज दीपकच्या आवडीचं काहीतरी बनवते. मी त्याला विचारून येते. तेवढ्यात नंदा पटकन म्हणाली, त्यांना पालक पनीर खूप आवडतं. मीरा चकित झाली. अरे वा नंदा, तुला येऊन अजून काही दिवसच झालेत तरी तुला त्यांची आवड माहीत आहे. नाही नाही, नंदा थोडी गडबडली. काल ते त्यांच्या आईला सांगत होते तेव्हा मी ऐकलं होतं. आईला सांगत होते म्हणजे? तू आईंना काय म्हणतेस? मीरा हसून म्हणाली. नंदा काही बोलणार इतक्यात सावित्रीताई आत आल्या. नंदा मला मावशी म्हणते, त्या ठाम आवाजात म्हणाल्या. आणि नंदा, जा आता स्वयंपाकघरात काम बघ. किती वेळा सांगितलं आहे तुला, कामावर लक्ष दे. त्यांच्या आवाजात इतकी कडकपणा होता की नंदा काही न बोलता धावत बाहेर गेली. मीरा थोडी गप्प राहिली आणि नंतर म्हणाली, आई, नंदा तर तोंडातून एक शब्दही काढत नाही. मीच तिच्याशी बोलते. सावित्रीताई म्हणाल्या, मीरा, तू अजून अशा लोकांना ओळखत नाहीस. हे लोक कामचोर असतात. जास्त बोलत जाऊ नकोस तिच्याशी, नाहीतर हे लोक लगेच डोक्यावर बसतात. मीराला सावित्रीताईंचं बोलणं काहीसं चुकीचं वाटलं. तिनं काही उत्तर दिलं नाही, पण तिच्या मनात पहिल्यांदाच शंकेचं बी रुजायला लागलं होतं. संध्याकाळी मीराने दीपकच्या आवडीचा स्वयंपाक बनवला होता. सगळे एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेत होते. हसणं, बोलणं, आनंदाचं वातावरण होतं. तेवढ्यात सावित्रीताई म्हणाल्या, आज सगळा स्वयंपाक दीपकच्या आवडीचा बनवला आहे. मीरा हसत काहीतरी बोलणार इतक्यात तिची नजर नंदाकडे गेली. नंदाने गपचूप आपल्या ओठांवर बोट ठेवून तिला गप्प राहण्याचा इशारा केला. क्षणभर मीराला काहीच समजलं नाही, पण पुढच्या क्षणी तिनं विषय बदलला. हे सगळं मी घरीसुद्धा बनवत असे. सगळ्यांना आवडायचं म्हणून वाटलं तुम्हा सगळ्यांनाही आवडेल, ती सहजपणे म्हणाली. सगळं जणू काहीच झालं नाही अशा तऱ्हेने पुढं चालू झालं. पण मीराच्या मनात तो प्रसंग रेंगाळत राहिला. नंदाने मला गप्प राहायला का सांगितलं? ती का घाबरली? ती अनेकदा विचार करायची की नंदाला विचारावं, पण प्रत्येक वेळी दीपक किंवा सावित्रीताई आजूबाजूलाच असायच्या. आता मात्र मीराच्या मनात संशयाचं बी रुजलं होतं. काहीतरी आहे जे हे लोक माझ्यापासून लपवत आहेत, असा विचार करून ती घरातल्या सगळ्यांवर बारकाईने लक्ष ठेवू लागली. दुसऱ्या दिवशी सगळे गच्चीवर काहीतरी गपचूप बोलत बसले होते. तेवढ्यात मीरा कपडे सुकवायला वर आली आणि तिला पाहताच सगळे गप्प झाले.
मला पाहून एवढं शांत का झालात? मीराने थेट विचारलं. सावित्रीबाई थोड्या हबकल्या आणि म्हणाल्या, काही नाही गं, असंच बोलत होतो आम्ही. अहो आई, विषय काय होता? मी पण याच घरातील सदस्य आहे ना? मीरा म्हणाली हसत, पण तिच्या आवाजात संशय दडलेलाच होता. तेव्हा दीपक म्हणाला, काही विशेष नाही गं, थोड्या पैशांची गरज पडली आहे. त्याचं बोलणं चाललं होतं. अच्छा, कशासाठी? मीरा शांतपणे विचारत होती, पण तिचे डोळे सगळ्यांवर फिरले. सावित्रीबाई म्हणाल्या, एक लोन आहे ना, त्याचा हप्ता पुढच्या आठवड्यात आहे. आम्ही भरणारच होतो, पण लग्नात थोडा जास्तच खर्च झाला. पुढच्या महिन्यात एफडी पूर्ण होईल, तेव्हा पैसे मिळतीलच. पण आता थोडं तात्पुरतं बघावं लागेल. काही हरकत नाही आई, मीरा तत्परतेनं म्हणाली. मी माझ्या बाबांशी बोलते. पुढच्या महिन्यात तुम्ही परत कराल ना? सासरे शांतपणे म्हणाले, हो, पुढच्या महिन्यात एफडी मोडली की लगेच परत करू. दीपकने मीराचा हात हातात घेतला आणि प्रेमाने म्हणाला, मीरा, तू आमच्यासाठी एवढं विचार करतेस. मी खूप नशीबवान आहेस. मीरा हसली आणि म्हणाली, अहो, आता हे माझं पण घर आहे. तुमचं टेन्शन म्हणजे माझं टेन्शन. असं म्हणून ती कपडे सुकवून खाली आली. काही दिवसांनी एक सकाळी मीरा म्हणाली, आपल्या लग्नाला आता जवळपास महिना होतोय. तुम्ही ऑफिसला जायला कधी सुरुवात करणार? दीपक किंचित दचकला. हो, 2 दिवसांनी सुट्टी संपते, मग जातोच मी. 2 दिवस गेले. सकाळी मीरा लवकर उठली. आज ना तुम्हाला ऑफिसला जायचं होतं? तिनं विचारलं. आज नाही गं, उद्यापासून जातो, दीपक म्हणाला. दुसऱ्या दिवसापासून खरंच तो ऑफिसला जायला लागला. एकदा सकाळी मीरा नंदाकडे वळून म्हणाली, नंदा, तू तुझ्या घरी फोन करत नाहीस का? माझा मोबाईल घे आणि आई-वडिलांशी बोल. तेवढ्यात सावित्रीताई आल्या. अगं, तिच्या घरी फोन कुठे आहे? तिचं घर बघूनच सांगते, परिस्थिती फार बरी नाही. नंदा काहीही न बोलता स्वयंपाकघरात निघून गेली. थोड्या वेळानं सावित्रीताई त्यांच्या खोलीत गेल्या. मीरा सोफ्यावर बसली होती. टीव्ही चालू होता, पण तिचं मन कुठेच नव्हतं. ती उठली, नंदाकडे गेली आणि म्हणाली, काय झालं नंदा? काहीही बोलली नाहीस? तुला घरची आठवण येते का? ती क्षणभर थांबली आणि मंद आवाजात म्हणाली, मला पण आई-बाबांची आठवण खूप येते. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. दीपक ऑफिसमधून आला होता. मीरा पटकन पाणी घेऊन आली.
हे घ्या, पाणी घ्या. बॅग द्या, मी आत ठेवते, ती हसत म्हणाली. दीपकनं बॅग घट्ट धरली. नको, मीच ठेवतो. क्षणभर थांबून तो म्हणाला, मीरा, तू बाबांशी पैशांबद्दल बोललीस का? नाही अजून. मी आज बोलते, मीरा शांतपणे म्हणाली. दुसऱ्या दिवशी नंदा घरात कुठेच दिसली नाही. मीरा थोडी चिंतेत पडली. तिनं लगेच सासूबाईंना विचारलं, आई, नंदा कुठे आहे? सावित्रीबाई शांतपणे म्हणाल्या, अगं मीरा, तिची तब्येत थोडी बिघडलीय. मी तिला आराम करायला सांगितलं. अच्छा. मला तर काही कळलंच नाही. काय झालं तिला? मी बघून येते, मीरा म्हणाली. पण सावित्रीबाईंनी लगेच रोखलं. ती झोपली आहे गं. तू जा स्वयंपाकघरात, जेवणाची तयारी कर. संध्याकाळी कामं आटोपल्यावर मीरा हळूच नंदाच्या खोलीत गेली. ती प्रेमाने म्हणाली, काय झालं गं तुला? सांगितलं नाहीस मला. मी तुझी मैत्रीण नाही का? नंदा हळूवार आवाजात म्हणाली, नाही, असं काही नाही. पण तुम्ही इथून जा. तुमच्या सासूबाईंना आवडत नाही तुम्ही माझ्याशी बोललेलं. प्लीज जा ना. मीरा थोडी चकित झाली. अगं, असं कसं म्हणतेस तू? त्या काही बोलणार नाहीत तुला. तुला काही औषधं वगैरे हवं असेल तर सांग मला. मीरा पुन्हा विचारू लागली. पण नंदा दबक्या आवाजात म्हणाली, काही नाही गं, फक्त डोकं ठणकतंय थोडं. तुम्ही प्लीज जा आता. मीराला नंदाच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. तिच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं होतं. पण मीरा काही न विचारता परत स्वयंपाकघरात गेली. दुसऱ्या दिवशी दीपक ऑफिसला गेला नाही. मीराने विचारलं तेव्हा तो फक्त एवढंच म्हणाला, तब्येत बरी नाही. असं म्हणून तो बाहेर आईजवळ जाऊन बसला. मीरा कपाटात काहीतरी शोधत होती. अचानक तिच्या नजरेस दीपकची बॅग पडली. बॅगची चेन उघडीच होती. हे असं का? ती मनात म्हणाली. ती बॅग बंद करायला गेली, पण कपड्यांवर ठेवलेली असल्याने बॅग खाली घसरली. त्यातून एक फाईल पडली. मीराने ती फाईल उचलली. आत फक्त कोरे कागद होते. ती एक एक करून सगळे कागद पाहू लागली. पण सगळेच कोरेच. क्षणभर ती स्तब्ध झाली. या बॅगेमध्ये फक्त कोरे पेपर का ठेवलेत? तिच्या मनात शंका डोकावली. ती विचारमग्न होऊन बाहेर आली आणि पाहते तर काय? सासूबाई नंदावर रागाने काहीतरी ओरडत होत्या. मात्र मीराला पाहताच त्या शांत झाल्या. थोड्या वेळानं मीरा स्वयंपाकघरात आली आणि सहजच म्हणाली, या घरात शेजारी-पाजारी कोणी येत नाही का? मी अजून कोणालाही भेटले नाही. नंदाने फक्त नाही असं मान हलवून उत्तर दिलं.
मीरा थोडं हसून म्हणाली, "किती विचित्र आहे हे. आमच्या घरी तर सतत लोकांची ये-जा असते." नंदा काहीच बोलली नाही. मात्र तिच्या डोळ्यांत पाणी दाटून आलं होतं. मीराने हलकंच खांद्यावर हात ठेवत म्हटलं, "का गं नंदा, मनात इतकं काही दडवून ठेवलं आहेस? मला सांग ना. मी तुझ्या बहिणीसारखी आहे." नंदा काही क्षण शांत राहिली. तिनं मीराकडे पाहिलं आणि काहीतरी सांगण्यासाठी तोंड उघडणारच होती, तेवढ्यात दीपक आत आला. दोघींचेही शब्द थांबले. दीपकनं एक कटाक्ष नंदाकडे टाकला आणि थंड आवाजात म्हणाला, "माझ्यासाठी एक कप कॉफी बनव." इतकं बोलून तो बाहेर निघून गेला. त्याच्या मागे थोडा तणाव हवेतच राहिला. तो गेल्यानंतर मीरा म्हणाली, "नंदा, मी जेव्हा तुझ्याशी बोलायचा प्रयत्न करते, तेव्हा घरात कोणी ना कोणी मध्येच येतं. असं का बरं होतं?" नंदा मात्र शांत राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा दरवाजा उघडून वर्तमानपत्र घ्यायला गेली. तेवढ्यात समोरच्या घराची कामवाली बाई दिसली. ती हसत म्हणाली, "वहिनी, तुमचं आत्ताच लग्न झालं ना?" मीरा हसून म्हणाली, "हो." मग तिनं विचारलं, "भांडी घासायचं किती पैसे घेतेस?" बाई म्हणाली, "2,000 घेते. पण तुम्ही येण्याआधी मी तुमच्या घरी काम करायचे तेव्हा थोडं कमी घेत होते." मीरा आश्चर्याने म्हणाली, "अच्छा, तू आमच्या घरी काम करायची? मग काम का सोडलंस?" ती काही बोलणार तेवढ्यात समोरच्या घराचा दरवाजा उघडला आणि ती बाई एकदम आत निघून गेली. मीरा काही क्षण स्तब्ध उभी राहिली. तिच्या मनात आता शंकेची सावली आणखीनच गडद झाली होती. मीरा घरात आली आणि थेट सासूबाईंना विचारलं, "आई, तुम्ही त्या कामवाली बाईला का काढलं?" सावित्रीबाई थोड्या चकित झाल्या. "तुला कोणी सांगितलं हे?" मीरा शांतपणे म्हणाली, "आज समोर तीच बाई भेटली. म्हणाली, मी आता 2,000 रुपये घेते." सावित्रीबाई क्षणभर गप्प राहिल्या आणि मग विषय बदलत म्हणाल्या, "म्हणून तर तिला काढलं होतं. आता नंदा आहे ना, मग तिची काय गरज? आणि हो, तू त्या बाईशी बोलत जाऊ नकोस." मीरा मनातच म्हणाली, कामवाली भेटली म्हणून दोन शब्द बोलले आणि एवढं का चिडायचं? काही दिवसांनी पुन्हा तीच कामवाली बाई भेटली. ती हसत म्हणाली, "वहिनी, नंदा वहिनी पण इथेच राहतात का?" मीरा हसून म्हणाली, "अगं, तिला वहिनी नाही म्हणायचं, ताई म्हण. तिचं अजून लग्न झालेलं नाही." इतकं ऐकून कामवालीनं मीराकडे थोड्या विचित्र नजरेनं पाहिलं आणि म्हणाली, "ठीक आहे, मी निघते." मीरा घरात आली आणि हसत हसत तेच बोलणं नंदाला सांगू लागली. पण नंदा चेहऱ्यावर भीती घेऊन उठली आणि थेट स्वयंपाकघरात गेली. मीराला ते पाहून आश्चर्य वाटलं. ती मागोमाग गेली आणि म्हणाली, "अगं नंदा, मी गंमत सांगितली आणि तू हसलीसही नाहीस. एवढं का घाबरतेस? आज मात्र तू मला सगळं सांगणारच आहेस." तिनं नंदाचा हात धरला आणि हलवत म्हणाली.
त्या कामवालीनं तुला वहिनी म्हटलं म्हणजे तू लग्न केलेलं आहेस का? किंवा तू विधवा आहेस का? क्षणात नंदाने तिचा हात मीराच्या तोंडावर ठेवला आणि घाबरून म्हणाली, प्लीज असं काही बोलू नका. मीरा रागाने म्हणाली, का बरं बोलू नको? काहीतरी आहे जे तू माझ्यापासून लपवत आहेस. नंदा थरथरली. प्लीज तुम्ही इथून जा. जर कुणी पाहिलं की तुम्ही माझ्याशी बोलतायत तर? मीरा ठाम आवाजात म्हणाली, नाही नंदा, आज मी कुठेही जाणार नाही. आज सत्य समजूनच राहणार. नंदाने खोल श्वास घेतला. ठीक आहे. आज रात्री सगळे झोपले की स्वयंपाकघरात या. आता जा, पटकन जा. तिनं मीराला जवळजवळ ढकलूनच बाहेर काढलं. तेवढ्यात समोरून सावित्रीबाई येताना दिसल्या. मीराने लगेच आजूबाजूला पाहिलं. जणू काहीतरी शोधत आहे असं दाखवलं. मीरा, सर्वांना जेवायला वाढ. सावित्रीबाई थंड आवाजात म्हणाल्या. हो आई. असं म्हणून मीरा स्वयंपाकघरात वळली. रात्री सगळे झोपल्यावर घरात गडद शांतता होती. फक्त घड्याळाचे काटे आणि मीराचं धडधडणारं हृदय ऐकू येत होतं. ती सावधपणे स्वयंपाकघरात गेली. नंदा आधीच तिथं उभी होती. डोळ्यात भीती आणि ओठांवर थरथर. आता सांग नंदा, मीरा म्हणाली, तू इतकी घाबरतेस का? नंदा थोडी थरथरली आणि म्हणाली, माझे आई-वडील नाहीत मीरा. या जगात माझं कोणीच नाही. काय? पण तुझं गावी घर आहे ना? आई-बाबा आहेतच ना? नंदाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझं गावी कोणीच नाही आणि ही गोष्ट तुम्ही घरातल्या कुणालाही सांगू नका, नाहीतर खूप भयंकर होईल. मीराला धक्का बसला. तू एवढी का घाबरतेस नंदा? नंदा ओक्साबोक्स रडत राहिली. कारण आयुष्यानेच मला फसवलंय. काय झालं ते स्पष्ट सांग, मीरा थोडी पुढे सरकत म्हणाली. नंदा थरथरत म्हणाली, या घरातले लोक खूप वाईट आहेत मीरा. त्यांच्यावर कधीच विश्वास ठेवू नका. तुमच्या बाबांकडून जे पैसे मागत आहेत ते तुम्ही देऊ नका. मीराला हे ऐकून जणू वीजच कोसळल्यासारखं वाटलं. नंदा, तू हे काय बोलतेस? ज्यांच्या घरात तू राहतेस, ज्यांनी तुला आसरा दिला, त्यांच्याविरुद्ध तू मला भडकवतेस? नंदा तिला थांबवत म्हणाली, मी तुम्हाला भडकवत नाहीये. मी तुमची काळजी घेते. आपलं समजून सांगते हे सगळं. ठीक आहे, मग पटकन सांग, नाहीतर कोणी उठेल आणि उद्या लवकर उठायचं आहे. दीपकला ऑफिसला जायचं आहे. ऑफिस? नंदा अचानक जोरात म्हणाली. मीरा दचकली. काय झालं? तू असं का म्हणतेस? नंदा तिला रोखून म्हणाली, कारण तो ऑफिसला जातच नाही. काय? म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? स्पष्ट सांग नंदा. मला आता खरोखर भीती वाटू लागली आहे. नंदा रडू लागली. मीरा, मला माफ कर, पण आता सत्य लपवणं शक्य नाही. मी जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला मोठा धक्का बसेल. ती थरथरत म्हणाली. दीपक कोणत्याही कंपनीत काम करत नाही.
त्याने फक्त ग्रॅज्युएशन केलं आहे. हे लोक आधी गावी राहत होते आणि माझं गाव त्यांच्याच शेजारी होतं. माझ्या आई-वडिलांची भरपूर शेती होती आणि यांची नजर त्या शेतावर होती. या लोकांनी तुमच्यासारखंच माझ्या आई-वडिलांनाही सांगितलं होतं की दीपक एका मोठ्या कंपनीत काम करतो आणि मी त्याची पहिली बायको आहे. हे ऐकताच मीराचं डोकं गरगरलं. ती अविश्वासाने संतापली. तू असा विचार तरी कसा केलास की मी तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवीन? तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण हे ऐकल्यानंतर तुम्हालाच ठरवावं लागेल. नंदा शांत पण ठाम आवाजात म्हणाली. आमचं लग्न झाल्यानंतर दीपक मला एखाद्या राणीसारखं ठेवत होता. पण एक दिवस तेच कारण सांगून माझ्याकडूनही माझ्या आई-वडिलांकडून पैसे मागायला सांगितलं. तुम्ही जसं विश्वास ठेवलात तसंच मीही ठेवला आणि माझ्या आई-वडिलांची शेती द्यायला मान्य केली. तीच आमच्या घराची शेवटची आधार होती. शेतीचे दोन तुकडे होते. एकदा त्यांनी त्या शेतीचे कागद घेतले की सगळं बदललं. वागणूकच बदलली. रोज टोचणं, ओरडणं आणि शेवटी मारहाण सुरू झाली. आई आजारी पडली आणि बाबाही काळजीने देवाघरी गेले. नातेवाईकांनी मदत केली नाही. लग्नाला 2 वर्षं झाली तरी मी रोज मार खात होते. दीपक आणि त्याची आई दोघे मिळून अत्याचार करायचे. पोटभर जेवण तर तुमच्या येण्याच्या नंतरच मला मिळू लागलं. शेतीचा उरलेला तुकडा विकून हे लोक शहरात आले. पण त्यांचं नियोजन आधीच ठरलेलं होतं. पोलिसांकडे किंवा नातेवाईकांकडे मी काही बोलू नये म्हणून ते मला बरोबर घेऊन आले आणि शहरात आल्यावर तुमच्याशी लग्न केलं. आता जोपर्यंत तुमच्या वडिलांकडून पैसे मिळत आहेत तोपर्यंतच या घरात तुम्हाला सन्मान आहे. एकदा पैसे थांबले की तुमचीही अवस्था माझ्यासारखीच होईल. मीरा, मी त्यांना आता चांगलं ओळखलं आहे आणि हो, त्यांचं नाव दीपक नाही, अनिल आहे. तुमचे बाबा ज्या कंपनीत गेले होते ती कंपनी खरी होती. पण दीपक नावाचा अधिकारी तिथं होता. अनिलचा मावसभाऊ. ज्यांनी हे स्थळ सुचवलं, ज्यांनी तुमच्या वडिलांना कंपनी दाखवली, तो अनिलच्या वडिलांचा जवळचा मित्र आहे. एक नंबरचा धोकेबाज माणूस. सगळं आधीपासून आखलेलं नाटक होतं. दीपक मीटिंगमध्ये आहे हा सगळा बनावा होता. जर काही विचारलं तर मध्यस्थी करणारा माणूस सांगेल असं ठरवूनच खेळ रचला होता. कारण दोन्हीही कुटुंबांची चौकशी त्याच्याकडेच यायची. मीराच्या पायाखालची जमीन सरकली. ती कसंबसं स्वतःला सावरत म्हणाली, देवा, हे काय ऐकलं मी? मनात वादळ उठलं. ती खोलीत आली. पण तिच्या मनात संपूर्ण रात्रभर युद्ध पेटलं होतं.
विश्वास ठेवणं तिच्यासाठी अशक्य झालं होतं. नंदा सत्य सांगत होती का दीपक खोटं? कोणावर विश्वास ठेवावा हे तिला उमगत नव्हतं. ती उठली आणि कपाट उघडून शोधाशोध सुरू केली. सगळं कपाट पालथं घातलं, पण काही सापडलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठली, पण नंदाशी बोलायचं मनच नव्हतं. कदाचित ती खोटं सांगत असेल का, असा प्रश्न मनात घोळत होता. दीपक ऑफिसला गेल्यानंतर तिनं घरातील सगळं काम आटपून पुन्हा खोलीत शोधाशोध सुरू केली. तेवढ्यात सावित्राताई आत येऊन म्हणाल्या, काय झालं मीरा? काय शोधतेस गं? आई, माझ्या लग्नाच्या साड्या व्यवस्थित ठेवत होते. महागड्या आहेत ना, खराब होऊ नयेत म्हणून. तिनं कारण तयार ठेवलं होतं. तिला खात्री होती. दीपक म्हणजे अनिल आपले कागद स्वतःकडेच ठेवतो. आई-वडिलांकडे ठेवणं शक्यच नव्हतं. मनात ठरवलं, आधी सासूबाईंच्या खोलीत बघायचं. तिनं दरवाजा आतून बंद केला. साडी नेसते असं सांगून बेडचा बॉक्स उघडला. कपड्यांच्या आत काहीतरी हाताला लागलं. एक पाकीट. त्या पाकिटात अनिलच्या नावाचे सगळे कागद होते. पण ना डिग्री, ना कंपनीचे काही पुरावे. सगळं बनावट. मीरानं डोकं धरलं. देवा, आता काय करू? विचारांची गर्दी झाली. नंदाला माझ्याशी बोलू दिलं जात नव्हतं. तिला नेहमी दूर ठेवलं जायचं. शेजारचे कधी घरी येत नव्हते. माझे दागिनेही सासूबाईंनी स्वतःच्या लॉकरमध्ये ठेवले होते. माझ्या वडिलांकडे पैसे मागणं, हाच सगळा कट होता. देवा, ती कुजबुजली. एवढा मोठा धोका! आणि मी आंधळी बनून सगळ्यावर विश्वास ठेवला. मीराला राग आवरत नव्हता. ती नंदाजवळ गेली. तिचा हात धरून म्हणाली, नंदा, रोज तुझ्या नवऱ्याला दुसऱ्याबरोबर बघत असताना तुला किती त्रास झाला असेल. नंदाने हलकंच उत्तर दिलं, नाही मीरा, माझ्या आई-वडिलांच्या मृत्यूनंतर मला यांच्याबद्दल काहीच वाटत नाही. माझं आपलं असं कोणीच नाही आणि या घराच्या बाहेर माणसं राक्षसी रूपात आहेत. त्यामुळे मी कुठे जाईन? 2-3 वेळा पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित बाहेर यापेक्षा वाईट जीवन आहे अशी भीती सतत जाणवू लागली. मीरा ठामपणे म्हणाली, नंदा, आता मी तुझ्यासोबत आहे. यांना आपण योग्य धडा शिकवूया. तेव्हाच दीपकच्या वडिलांचा आवाज घरभर ऐकू आला, एक कप चहा मिळेल का? हो बाबा, आत्ताच आणते, मीरा म्हणाली. मीराने सर्व मार्कलिस्ट स्वतःकडे ठेवले होते आणि आपल्या वडिलांना फोन करून सगळं सांगितलं. ऐकताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. रागाने धडधडत मीराचे आई-वडील पोलीस स्टेशनला गेले. सत्य सांगितलं आणि पोलिसांसोबत मीराच्या सासरी पोहोचले.
मीराच्या सासरच्या लोकांना याचा काहीही अंदाज नव्हता. मीराच्या आई-वडिलांना पोलिसांसोबत पाहून त्यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तेव्हा सावित्रीताई म्हणाल्या, मीरा, तुझे आई-बाबा पोलिसांसोबत का आले आहेत? आई, तुम्हाला काय वाटलं होतं? तुम्ही नंदाला आणि तिच्या आई-वडिलांना जसं फसवलं तसंच मलाही फसवू शकाल? एवढंच ऐकताच दीपक पाठीमागच्या दरवाजातून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. पण पोलिसांनी त्याला पकडलं. त्याने विनवण्या सुरू केल्या, माफी मागू लागला. मीराचे बाबा पुढे आले. दोन मुलींचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं धाडस तुम्हाला कसं झालं? सावित्रीताई नंदाला मोठे डोळे करून पाहू लागल्या. तेव्हा मीराची आई शांतपणे म्हणाली, असं डोळे मोठे करून बघण्याची गरज नाही. तिच्या आई-वडिलांना तुम्ही सोडलंत नाही. पण आजपासून नंदा आमची मुलगी आहे. तिच्यामुळे आम्ही तुमच्या जाळ्यात अडकलेलो नाही. नाहीतर माहीत नाही तुमचे घाणेरडे विचार तुम्हाला कुठपर्यंत घेऊन गेले असते. त्यामुळे चांगलं हेच होईल की तुमची नजर खाली करा आणि गप्प बसून तुरुंगाची हवा खा. मीराचे आई-वडील नंदाजवळ येऊन म्हणाले, आजपासून नंदा मीरासारखीच आमची मुलगी आहे. तू मीराबरोबर आमच्या घरी राहशील. आणि त्यांनी दीपक आणि त्याच्या आई-वडिलांना तुरुंगात पाठवलं. दोन्हीही बहिणींना आपल्याबरोबर घेऊन गेले. मित्रांनो, आज एका सुंदर मुखवट्याचा पर्दाफाश झाला. नंदाने जे काही सहन केलं ते परिस्थितीमुळेच होतं. पण कधीही हार मानायची नाही. प्रयत्न केल्यावर यश नक्कीच मिळतं. तर मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, कथेला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.